Mansi Naik पुन्हा प्रेमात, संकेत देत म्हणाली, प्रेम वाईट नसतं, पण आपल्या उत्तम नृत्यशैलीमुळे प्रेक्षकांच्या नजरा खिलवून ठेवणारी म्हणून मानसी नाईकला ओळखलं जातं. बघतोय रिक्षावाला आणि बाई वाड्यावर या
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या.
या गाण्यामुळे प्रसिद्धीत आली. काहीच महिन्यांपूर्वी तिने प्रदीप खेरासोबत घटस्फोट घेतला होता आणि चर्चेत आली होती. तसंच मानसीने प्रेम आणि रिलेशनवर भाष्य केलं आहे. ती काय म्हणते ते एकदा बघूया. ती म्हणते, लक्षात ठेवा, तुम्ही बक्षीसप्रमाणे आहात. नेहमीच तुम्ही अशा व्यक्तीबरोबर असण्यास पात्र आहात जो तुमच्याकडे लॉटरी जिंकल्याप्रमाणे पाहत. संपूर्ण जग असते तरीही प्रेमाची आशा सोडू नका. प्रेम वाईट नसतं, फक्त काही लोक त्याचा गैरवापर करतात, अपमान करतात, त्याला गृहीत धरतात. पण तुमचा प्रेमावरील विश्वास कमी होईल असं कोणाला वागायलाच देऊ नका. कधी कधी तुम्ही निवडलेल्या हृदयाचे ठोके तुम्हाला हृदयविकाराचा झटका देऊ शकतात. याऐवजी त्या गोष्टी निसर्गावर सोडा. सकारात्मक व्हा, प्रेमाला तुम्हाला शोधू दे, असं Mansi Naik म्हणते. यावर तुमचा काय विचार आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.